धनगे साहेब हात ठेवा. साऱ्या माणसाचा आता कोणाच्या तर 33 आणि 32 ते होणार नाहीत. आणि धनगे साहेब आपल्याला 25, तुम्ही 25 म्हणले, धनगे गाडे साहेब तुम्ही 25 म्हणले, धनगे साहेब 26 म्हणले. ऐका बरं का, ते 26,000 म्हणले, तुम्ही 25 26 ते आपले सोडून द्यायचे, त्याचे 32 आणि ते ते सोडून द्यायचे. आता माझा एक शब्द तुम्ही ऐकायचा, तो पण माझा एक शब्दाला मान ठेवायचा आहे.
तुम्ही एवढे
सहाची सहा वाघिणी जातात, अर्धा डझन घेणार सुद्धा सारा पसारा सोडून दे. बोलू एक शब्द, शब्दाला मान द्यायचा बरं का.
शब्दाला मान.
पाटील तुमचं काय नाव?
विष्णू धनगे.
हा. धनगे साहेबाच्या शब्दाला मान द्यायचा. त्यांच्या शब्दात म्हणजे मी बोलणार आहे गावून दोन तुकडे या सर सकट 27,000 रुपयाच्या भावाने. नाही अजिबात पुढचं काय बोलायचं नाही. माणसं बोलले का पुढं काही, माणसं बोलले का पुढं काही नाही. दिल्या कारवडी सर सकट 27,000 रुपये बाजूला व्हा.
ए, साईड लावा, साईड लावा.
वाघिणी घ्यायला पण असा टॉपचाच वाघ लागतो. एक 2 3 4 5 6 चित्र घेऊन चाललेत आपले धनगे साहेब. एकदा लोट दाखवा सर सकट 27च्या रेंजनी. इकडून या सर सकट दाखवा. इकडून.
तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलेलो आहोत आज लोणी मार्केटमध्ये. हे बघू शकतात आत्ताच लाईव्ह व्यवहार झालेला आहे अनिलशेठ वैरागर यांच्या या टॉपच्या वाघिणी. आत्ता थोड्याच वेळापूर्वी यांचा लाईव्ह व्यवहार झालेला आहे. तर जय महाराष्ट्र अनिलशेठ.
जय महाराष्ट्र, जय शिवराय.
बरं, आज कुठले आले शेतकरी?
आपल्या शेतकरी मित्रांचाच परिचय घ्या.
दादा नमस्कार.
नमस्कार.
बरं, आज कुठून आले आपण लोणी मार्केटमध्ये?
गाव सांगा तुमचा संपूर्ण परिचय सांगा आपल्या मित्रांना.
येवला तालुका आंदर येवला तालुक्यातून आंदर सुलणीतून.
नाव सांगा संपूर्ण.
तेजस संजय धनगे.
तेजस संजय धनगे पाटील त्यांचे वडील आहेत. कुठे आहेत? होय, त्यांचे वडील आहेत. दोघं बापले का आज खरेदीसाठी आले. ते गाडे साहेब आहेत, तसे धनगे साहेब पण आहेत. आज लाईव्ह खरेदी आहे. ते आमच्या दावणीच्या जवळपास 25 ते 26 कारवडी होत्या. 26 कारवडीमधून त्यांना या किती कारवडी पास झाल्या? 6 कारवडी पसंत झाल्या. ज्या कारवडी तुम्हाला पसंत झाल्या त्याच कारवडी दिल्या का कोणत्या कारवडीला जोर जबरदस्ती केली? अशा एकच नंबर क्वालिटीच्या संपूर्ण मार्केटमध्ये टॉपच्या एकूण 6 वाघिणी अर्धा डझन कारवडी आज आपल्या धनगे साहेबांनी आमच्याकडून खरेदी करून चालवल्या.
बरं अनिलशेठ, आता ऐका ना, या तुमच्या ज्या 6 कारवडी आम्ही तर लाईव्ह व्यवहार बघितलेलाच आहे, तरी सुद्धा आपल्या शेतकरी मित्रांना यांची किंमत सांगा जी तुमची व्यवहारात झाली.
हो. काय रेंजला कारवडी घेतल्या आपल्या शेतकरी मित्रांनी?
27,000 रुपये प्रतिनगाने.
27,000 रुपये प्रतिनागाने या टॉपच्या वाघिणी दिलेल्या आहेत. ह्याच कालवडी ते इतर म्हणजे दुसऱ्या एखाद्या ठिकाणी गेले असते की एखाद्या दुसऱ्या मार्केटमध्ये गेले असते. आणि हे फक्त शेतकरी मित्र फक्त आपल्या नावावर आल्यामुळं या टॉपच्या वाघिणी आम्ही 35,000 रुपये प्रतिनागाच्या कारवडी आम्ही फक्त 27,000 रुपये प्रतिनागाने खास आमचे इंस्टावरील फॉलोअर्स आहेत तेजस धनगे पाटील या शेतकरी मित्राला दिलेले आहेत. तसे त्यांच्या वडिलांचा परिचय घ्या.
अण्णा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
बरं, आज कारवडी किती घेतल्या तुम्ही?
6.
कुठे घेतल्या? लोणी मार्केटमध्ये घेतल्या. कशा घेतल्या दादा?
अनिल शेठ वैरागर.
अनिल शेठ वैरागर. बरं भैया, तुम्हाला तुम्ही ज्या कारवडी खरेदी केल्या तुम्हाला माल कसा वाटला?
माल एकच नंबर
स्टँडर्ड आहे संपूर्ण मार्केटमध्ये एक टॉपच्या दोनच शब्दात व्यवहार झाला.
आणि शेठचा व्यवहार, अनिल शेठचा व्यवहार कसा वाटला?
पण एकच नंबर होता.
किती मिनिटात व्यवहार झाला?
5 मिनिटामध्ये.
5 मिनिटात. ऐका, आमचे लहान बंधू प्रशांत शेठ वैरागर त्यांना जवळपास 35-36 हजार रुपये प्रतिनग सांगत होते. आमचे सहकारी मित्र गाडे साहेब, तुमचं नाव काय?
नानासाहेब गाडे.
नानासाहेब गाडे साहेब हे सुद्धा त्यांना 25-26 रेंजने कारवडी मागायचे. फक्त मी व्यवहाराला नसल्यामुळं शेवट थोडंसं उशीर आलो. 35 आणि 26 भरपूर फरक होता, पण शेतकरी माझे आहेत, माझ्या शब्दावर इतक्या लांबून आले. हे 26 खोटे आणि त्यांचे 35 खोटे, या 27,000 रुपये प्रतिनागाने या माझ्या शब्दावर थाप आणली. बरोबर. धनगे साहेब, तुमचं नाव सांगा.
माझं विष्णू धनगे.
कारवडी कशा वाटल्या आपल्या शेतकरी मित्रांना सांगा.
राहणार अंदर. कारवडी एकदम टॉपची आहे. एक दोनच शब्दात व्यवहार झालेला आहे.
आमचा व्यवहार कसा वाटला ते पण आपल्या शेतकरी मित्रांना सांगा.
एकदम सरळ मार्गी व्यवहार झालेला आहे.
आणि संपूर्ण महाराष्ट्रातील तमाम शेतकरी बांधव तुम्हाला बघतोय, कारवडीची किंमत जी झाली तीच सांगा.
काही 27,000 रुपये नगाने घेतलेले आहे.
बर,
सहा कारवडी घेतल्या.
27,000 रुपये प्रतिनागाने.
मला एक असं विचारायचं, जी किंमत आपली व्यवहारात झाली तीच किंमत आपण सांगितली शेतकरी मित्रांना का कुठं तरी शेतकरी मित्रांची दिशाभूल केली?
नाही नाही, अजिबात नाही.
किंमत जास्त सांगितली का कमी सांगितली?
नाही, एकदम योग्य किंमत सांगितलेली आहे.
आहे तेच व्यवहार लाईव्ह बघू शकता मित्रांनो. ह्या अशा पद्धतीत आपले तेजस धनगे पाटील हे आपले युवा उद्योजक, युवा शेतकरी मित्राला या टॉपच्या 6 कालवडी आम्ही गाडे साहेबांच्या शब्दावर या टॉपच्या 6 वाघिणी दिलेल्या आहेत. बरं, झालेल्या व्यवहारात समाधानी आहेत ना? मारू कारवडींना बिनधास्त थाप. तुम्हीच मारा गाडे साहेब, 6चे 6 वस्तूला थाप मारा. एक नंबर पासून. हा, दोघं पण मारा, तुम्ही पण मारा. एक म्हणा, 1 2 3 4 5 6. पाटील तुम्ही आणा. हा, वा, एक नंबर पासून. पाहू शकता मित्रांनो, अशा टॉपच्या वाघिणी घ्यायला पण असा टॉपचाच वाघ लागतो. मारू ताप. 1 2 3 4 5 6, 6च्या 6 वाघिणी एकदा व्यवस्थित दाखवा आणि धनगे पाटलाला व्यवस्थित भरून द्या. वाघिणी घ्यायला पण वाघच लागतो. दाखवा. सगळे सगळे माणसं घेतले ना चित्र.
हा.
यांना यांना तर यांना घे, मेन माणूस. वर बोट करा. चला.